स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा मंत्र जो म्हणतो त्यालाच याची खरी प्रचिती येते. तारक मंत्रातील ताकद अनुभवायची असेल तर स्वामींच्या चरणाला स्पर्श करा. तारक मंत्राचा फार ताकद आहे. हा मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलाय. सर्वात पहिले लिहिलेलं लेख स्वामींनी तारक मंत्राविषयीच लिहून घेतला. त्यानंतर अनेक लेख लिहिले, परंतु हा सर्वात आवडता लेख. सतत तारक मंत्र म्हणावा व स्वामी आईचं प्रेम अनुभवावा. नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तो कधी म्हणावा? चालता बोलता उठता बसता या मंत्राची जादू आणि प्रचिती हा मंत्र म्हणूनच द्यावी घ्यावी. इतका अप्रतिम व तरुणांच्या भाषेत सांगायचं तर अशक्य भारी कामालाच डिप्रेड वाटतंय म्हणा, तारक मंत्र काम अडली आहे म्हणा, तारक मंत्र एकाएकी एकटं पडल्यासारखं वाटतंय म्हणा, तारक मंत्र रडू येतंय, उदास वाटतंय, एकच औषध किंवा उपाय यावर लागू पडेल आणि ते म्हणजे माझ्या स्वामींचा मंत्र. उदाहरण तेवढी कमीच आहे. इतका ताकदीचा तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्कीच कळेल. मंत्राचा पहिल्या ओळीतच सांगितलंय, मना तू निशंक हो, निर्भय हो, स्वामी नामाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज समर्थृंगामी आहेत, त्यांना अशक्य काहीच नाही. स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हलवू शकत नाही. स्वामी इतकी अपाट आहे. आपल्या मनाला सांगायचं, उगाच भीतोस, हे भय पडू दे, स्वामी माऊली असताना भय ते कसले, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ह्या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो, मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते ते फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईंचे कोमल हृदयापासून त्या माऊलीचं हृदय बनलंय कदाचित. मग घाबरणाऱ्यांचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्यावीन तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडं पण प्रेम व्यक्त करायचं, त्याशिवाय आईला कसे कळणार?
की जे काही आपल्याला मुलांसाठी करतंय त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. असंच काहीच महाराजांचं आहे. महाराजांवर असलेलं प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचं. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. आईचं तर पाहिलं व्यक्ती असते जी ती आपल्या बरोबर प्रत्येक पस प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराजांचं आहे. आपण विसरून पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे तारक मंत्र. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलंय, ते अजिबात विसरायचं नाही. हे मना तू फक्त निशंक हो, निर्भय हो. तारक मंत्राने तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवावा. स्वामी आई धावत येते आणि घट्ट छातीशी कळकळून आपण खरंच खूप नशीबवान आहोत. आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजले. म्हणून खरंच काहीतरी छोटंसं पुण्य आहे म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली आहे. कारण महाराजांना अनेक भक्त आहेत, पण आपल्याला फक्त महाराज. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर या तारक मंत्राचा अर्थ कळाला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी.